नीला जेमतेम दीड वर्षाची असेल एका अपघातात तिचे आई वडील दोघेही गेले म्हणतात ना देवतारी त्याला कोण मारी या अपघातात छोटीशी चिमुकली मात्र वाचले तिला साधी खरचटलं सुद्धा नाही कुणीतरी अलगद झेलावं तशी ती बाजूच्या फुलांच्या शेतातील ढिगावर पडली होती स्मिता आणि सुजल यांची नीला ही मुलगी या दोघांचा तसा प्रेमविवाह आईवडिलांच्या विरोधात जाऊन दोघांनीही लग्न केले दोघेही वेल सेटल होते छान संसार चालला होता दोघांचा पण नियतीला कदाचित हे मान्य नसावा आतापर्यंत त्यांच्या घरच्यांनी त्यांना स्वीकारलं नव्हतं पुढे कदाचित स्वीकारलंही असतं पण अचानक असं घडल्यामुळे दोघांचेही आई वडील धावून आले दुधापेक्षा दुधावरची साय अतिप्रिय असच काही नीलाच्या बाबतीत घडलं आई बाबा जिवंत असेपर्यंत ज्या आजी आजोबांच्या प्रेमाची ती भूकेली होती ते प्रेम आता तिला भरभरून मिळत होतं सुजलचे आईबाबा नागपूरचे तर स्मिताचे आईबाबा मुंबईचे दोन्ही परिवाराची ती जीव की प्राण होती त्यामुळे तिचे लाड कौतुक भरभरून होत होते पण विशेष म्हणजे दोन्ही आजी आजोबांचे तिच्यावर उत्तम संस्कार होते तिने त्यांचा शब्द कधीच मोडला नाही सुजलच्या आईबाबांना ती आईबाबा म्हणायची तर स्मिताच्या आईबाबांना आजी आजोबा म्हणायची तिचं बारावीपर्यंतचं शिक्षण आईबाबांकडे नागपूरला झालं आता पुढच्या शिक्षणासाठी ती आजी आजोबांकडे मुंबईला गेली आता ती आय आय टी मुंबईला इंजिनिअरिंग करते उत्तम संस्कार परिस्थितीशी तडजो आणि नेहमी आनंदी राहून मदत करण्यास तत्पर असं तिचं व्यक्तिमत्व त्यामुळे कॉलेजमध्ये ती सर्वांच्या आवडीची तर होतीच पण संपूर्ण कुटुंबात सुद्धा ती सर्वांना आवडायची याच वर्षी तिचं ग्रॅज्युएशन संपलं चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होऊन तिचं चांगल्या नामांकित कंपनीत कॅम्पस सिलेक्शन सुद्धा झालं होतं दोन महिन्यानंतर तिला जॉईन व्हायचं होतं त्यामुळे ती सुट्टीमध्ये आई नागपूरला आली होती आणि मुख्य म्हणजे त्याच वेळेस तिच्या आत्याकडे तिच्या आते बहिणीचं लग्न होतं लग्न घर म्हणजे नुसती मजा एन्जॉय धमाल आणि त्यात बहिणीचं लग्न शेवटी लग्नाचा दिवस उजाडला हळद मेहंदी संगीत संध्या तशी नीला खूप पारंगत, तिची आई स्मिता सुद्धा उत्तम नृत्यांगना होती जणू तिचीच ती प्रतिकृती वयात आलेली मुलगी म्हटल्यावर तिच्यावर सर्वांचं लक्ष असतंच आपल्या मुलांसाठी उपर मुलगी म्हणून तिचं सालीनतेचं वागणं समंजसपणा आपुलकीने प्रत्येकाची विचारपूस हे सर्वांना मोहित करणारं होतं तिच्या आत्याच्या दूरच्या नातेवाईकांचा परेश हा मुलगा तो यू एस एला मोठ्या कंपनीत मॅनेजर होता त्याच्यासाठी त्यांनी नीलाला मागणी घातली परेशला सुद्धा ती आवडली होती पण नीलाला मात्र एवढ्यात लग्न करायचे नव्हते पण तिने विचार केला आधीच बाबा आजी आजोबा यांनी आपल्यासाठी इतके कष्ट केले या उतारवयात त्यांना जास्त त्रास नको म्हणून तीही लग्नाला तयार झाली परेशला यू एसला जायचं असल्या कारणाने वीस दिवसातच लग्न पार पडलं ती नवीन घरात लक्ष्मीच्या पावलाने सून म्हणून आली सर्व तिचे खूप कौतुक करायचे परेशच्या लहान बहिणीला तर तिने खूपच माया लावली होती तिच्या लागवी स्वभावाने तिने लवकरच सर्वांची मनं जिंकली पण परेशला मात्र ती लवकर समजू शकली नाही तसं तो तिच्यावर खूप प्रेम करायचा तिच्या आवडीनिवडी जपायचा पण स्वभावाने थोडा हट्टी होता स्वतःला पटेल तसंच वागायचा थोड्या दिवसांनी तिला सुद्धा जॉईन व्हायचं होतं पण परेशची इच्छा मात्र तिने इथे नोकरी न करता त्याच्यासोबत यु एसला यावं अशी होती पण नीताला मात्र असं वाटायचं निदान एक वर्ष तरी तिने सासू सासरे यांच्यासोबत राहून नोकरी करावी म्हणजे नोकरीचा अनुभव सु सुद्धा होईल आपल्याला घरातल्या परंपरा रीतीरिवाज आणि आईबाबांना सोबत पण पण परेश ऐकायला तयारच नव्हता तिच्या सासू सासऱ्यांनी समजावले शेवटी ती जायला तयार झाली आता पुढच्या आठवड्यात निघायचं म्हणून सर्व तयारी झाली पण जाण्याअगोदर आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाऊन यावं म्हणून सर्व निघाले छान दर्शन झालं नीलाने ओटी भरली पण परत येताना मात्र परेशच्या बाबाच्या छातीत चा खूप दुखायला लागलं त्यांना ताबडतोब दवाखान्यात नेलं सत्तर पर्सेंटेज ब्लॉकेज त्यामुळे तातडीने ऑपरेशनची गरज होती बाबांचं ऑपरेशन झालं आता ते बरे होते पण अशक्तपणा खूप आल्यामुळे त्यांना एकटं सोडणं कठीण होतं बहीण लहान आणि आईला पण सर्व झेपेलच असं नव्हतं त्यांना पण शुगर आणि बी पीचा त्रास होता नीलाने परत एकदा परेशला समजावलं नीला परेश बघ माझीसुद्धा तुझ्यासोबत यायची इच्छा आहे रे पण आई बाबा या परिस्थितीत त्यांना एकटं सोडून जाणं बरं नाही रे तुला काय वाटतं मी राहू शकेन तुझ्याशिवाय नाही रे खूप कठीण आहे पण ज्यांनी आपल्याला जन्म दिला मोठं केलं आपल्याला सक्षम बनवलं त्यासाठी आपलंसुद्धा काही कर्तव्य आहे ना प्लीज मला समजून घे परेश हो ग कळतंय मला तू डोळे उघडले माझे खूप अभिमान वाटतोय मला तुझा तू काल या घरात आलीस पण किती लवकर आपलं सकेलच ग सर्वांना आज परेश यू एससाठी निघालाय पण खूप आश्वस्त होऊन आपल्या आईबाबांना सक्षम हातात सोपवून ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद